मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वडजल तालुका माण येथील रहिवासी आबासाहेब कोंडिबा काटकर यांनी शिवशक्ती सहकारी पतसंस्था मर्यादित कुकुडवाड शाखेने त्यांच्या वडिलोपार्जित शेतजमिनीचा चुकीच्या पद्धतीने लिलाव केल्याचा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशांच्या माध्यमातून सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी सहकार आयुक्त आणि निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. काटकर यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या वडिलांच्या मिळकतीवर न्यायालयाने कोणताही फेरफार, तारण किंवा गहाण करू नये असे आदेश असतानाही पतसंस्थेने कर्ज मंजूर केले. तसेच तारण, गहाण खत एका गटावर असताना प्रत्यक्षात दुसऱ्याच गटाचा लिलाव करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. लिलावाच्या वेळी संबंधित जमिनीचे अधिकृत मूल्यांकन न करता अत्यल्प दरात लिलाव झाल्याचेही त्यांनी नमूद केले. सदर लिलाव झालेली जमीन कोट्यवधी रुपयांची किंमत असताना ती केवळ साठ हजार रुपयात पसंतीने विकण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. याशिवाय कर्जाची परतफेड करूनही बोजा उतरवण्याचा दाखला न दिल्यामुळे संस्थेच्या वसुली तगाद्याला सामोरे जावे लागत असल्याचे काटकर यांनी सांगितले. या मानसिक त्रासामुळे त्यांना गाव सोडून कराड येथे भाड्याने राहावे लागत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी अनेक वेळा सहकार विभागाकडे तक्रारही करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर आपण उपोषणाचा मार्ग स्वीकारत असल्याचे काटकर यांनी जाहीर केले आहे. येत्या पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता शिवशक्ती पतसंस्थेच्या वडजल शाखेसमोर एक दिवसीय उपोषण करण्यात येणार असल्याचे त्यांनी कळवले आहे. दरम्यान आपले वय पंच्याहत्तर वर्ष असून बीपी, शुगर आणि मणक्याचा आजार असल्याचे सांगत या काळात स्वतःला किंवा कुटुंबातील कोणालाही काही अनुचित घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सहकार विभाग आणि संबंधित पतसंस्थेची राहील असा इशाराही त्यांनी दिला आहे. दोषींवर कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.